कसं आहे?
एक नंबर.
मस्त ना. तो कोणता मासा आहे हो पाठीमागचा तो? हे केळी कसे आहेत? तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मागचे व्हिडिओ तुम्हाला आवडलेच असतील, नक्की कमेंट्स करा त्या व्हिडिओना, ह्या व्हिडिओला सुद्धा. आणि आज आपण जाणार आहोत उंबरठाणच्या बाजारामध्ये. उंबरठाण हा nashik nashik जिल्ह्यामध्ये surgana तालुक्यामध्ये येतं आणि म्हणजे गाव आहे, एवढं पण छोटं गाव नाही, बरंच मोठं गाव आहे. आणि बाजार वगैरे भरतो, दर शनिवारी तिथं बाजार भरतो. दुकानं वगैरे भरपूर आहेत, गाव पण थोडंसं मोठं आहे म्हणजे. आणि कसं आहे माहिती आहे का, गुजरातला तिकडनं रोड जातो ना, म्हणून थोडीशी गर्दी पण असते आणि भरपूर लोकंसुद्धा असतात, बरेच कामं, बँकसुद्धा आहे तिथं, म्हणून बाजार वगैरे खूप छान भरतो. तर आपण आज जाणार आहोत तिकडंच. शनिवारी बाजार भरतो, आठवडे बाजार असतो शनिवारी. आणि आठवड्या बाजारामध्ये ना आता आम्ही आदिवासी एरियामध्ये येतो. आता मी सुद्धा आदिवासी आहे आणि आदिवासी एरिया असल्यामुळं ना इकडं काही काही म्हणजे ज्या गोष्टी असतात ना किंवा भाजी किंवा काही इतर गोष्टी त्या मस्त मिळतात आणि भाजी तर प्युअर मिळते. म्हणजे तुम्हाला शहराच्या ठिकाणी तुम्ही जाल ना तर जरा थोडीशी भाजी म्हणजे खत वगैरे टाकून, इकडे लोकांना काय करतात, खत वगैरे टाकत नाही, त्यांना खायला करतात आणि खायला करतातच, पण मग त्याच्यासोबतच विकायला पण ते काढतात. आणि आंबे आंबे अजून आता आंब्याचा सीझन आहे, आंबे असतील बरेच. आता आंब्याचं पण सांगतो, आता मी कोकणामध्ये राहतो, आता वाईट नका वाटून घेऊ, बाकीचे कोकणातले पण व्हिडिओ बघतात. तिकडे मी बरेच असे बघितले की ते कोकणात ना म्हणजे आंबे ना पावडरीत पिकवतात. पावडरीत म्हणजे ते काही काहीतरी केमिकल टाकतात पाण्यामध्ये आणि त्याच्यात ते बुडून आणि ठेवतात आणि ते पिकतात मग एक दोन दिवसात. बाकीचे पक्के पण होत नाही आंबे आणि ते तयार करतात. तसं आमच्याकडे तसं करत नाही. आमच्याकडे नॅचरल जोपर्यंत झाडावर आंबा म्हणजे आंबा पिकत नाही ना तोपर्यंत काढत नाही. आणि ज्यावेळेस आंबा पिकतो ना, एक दोन पिकायला लागले की तेव्हा काढतात आणि तेव्हा मग ना विकायला सुरुवात करतात. तर आंब्याचा सीझन आहे, मस्त आंबे पण मिळतील, तर तेच आपण आज बघणार आहोत. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल. आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि आताच मी इकडे गावाकडं आहे आणि गावाकडं गावाकडं ना दोन तीन दिवस झाले पूर आला आहे. पूर म्हणजे भरपूर पाणी भरलं आहे. हे बघा इकडे भरपूर पाणी भरलेलं आहे. आणि आता म्हणजे ना मेचा महिना आहे बरं का. तर मग जोडीदार तुम्ही हा व्हिडिओ ना कुठून पाहता ना मला कमेंट्स करून नक्की सांगा. करा हा कमेंट्स करायची सगळ्यांनी आणि सगळ्यांनी लाईक पण करा. काळजी नको करा, थोडा आपले पैसा दिलाय तो काय असाल. तर मित्रांनो फायनल आपण आता पोहोचलोय म्हणजे उंबरठाणच्या बाजाराजवळ. तुम्ही पुढे बघू शकता खूप गर्दी वगैरे झालेली आहे. तर अजून परत एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की कृपया करून व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. कुठे लावतात काय? तर मित्रांनो फायनल आपण आता पोहोचलोय उंबरठाणच्या बाजारामध्ये. हा इकडे हे बघा केळी, कलिंगड, अननस वगैरे ला सगळे लावलेले आहेत. आणि इकडे हे चिल्ली बिल्लीचे दुकान आहेत, म्हणजे सोयाबीन चिल्ली बोलतात ना ती. आणि हे काय रे, हळद आहे की काय?
आंबो हळद.
हळद आहे, हळद.
अ, कोणती हळद आहे?
आपल्या गावठी लाल हळद.
आंबो हळद. चा काय कोडेकला वाटा?
पन्नास.
पन्नासला वाटा ना.
बिया ना.
हम्म, तिकडून येतोय ताव मग.
असा रे भाऊ.
हा.
असा मोडी मोडी लावा ते कसला वर लाई हे.
आणि तुम्ही खत पका दिली हवी?
नाही खत, नाही खत.
<laughs>
नाही खत लाग.
घरी घ्या न तर मग घरी घ्या तुम्ही.
नाही, तिकडून या ना ताव राहील राहील ताव जर
हा.
सुट्टा करी ना.
तर बघितलं ना मित्रांनो, असं आहे म्हणजे इकडचं.
इकडे भाजीपाला पा.
आणि इकडे सगळं बघा भाजीपाला. तुम्हाला बोललो होतो ना बिना खताचा भाजीपाला.
कोडेकला जुडे वीसला मेरा
मित्रांनो तुम्हाला बोललो होतो इकडे बघा हे आंबे आहेत. आता कोणते कोड्याकला वाटा शंभरला.
चला शंभरला आहे.
हे केसर आहेत ना?
केसर यो हापूस एक आहे ते हो.
हा कोणता?
यो हापूस
हा हा कोण?
तो हापूस आहे का नाके आहे?
हापूस हापूस रत्नागिरी हापूस.
आम्हीच रत्नागिरीचा आहोत हा विचारतोय.
हा <laughs> रत्नागिरीला घेऊन जा मग. हा हा तोच भाव तोच हा.
रत्नागिरी हापूस नाही ना असा? हा लंगडा हवा हो नाही तर
नाही नाही लंगडा ते त्याला कलर पण नाहीये. तुम्हाला काय माहित लंगडा कसा ते हिवाळाच राहणार.
असा का? मित्रांनो इकडे सगळा भाजीपाला आहे. कसा वाटा आहे आंब्याचा वाटा कसा केसरचा? शंभर.
नाही ताव
कशी आहे वांगी? वीसला वाटा.
वीसला वाटा. हम्म
एकदम जबरी दिसत आहे.
हम्म
ते आलाच रे, जुनी दिली ना आता नवे वाडीतली होता.
असा का? तर मित्रांनो इकडे सगळा भाजीपाल्याचा आहे, इकडे तुम्ही बघू शकताय.
लगेच राहील.
आणि मित्रांनो इकडे दुसरे वांगे आहेत. कसा वांग्याचा वाटा? वीसला. आणि आंबा हे कोणता आहेत? केसरच आहेत. असा का? कसा वाटा त्याचा?
शंभरला हम्म वाटा.
शंभरला. पाहत होता, येत होता, पाहून येत होता.
इकडे केळा आहे.
हापूस कोणता हा का? हा केसर. हे केळी कसे आहेत?
गावठी केळ
वीसला का? तर पक्की पिकून गेलाय का काय?
तापटी केलं ना.
हा एक द्या ना, एक वाटा द्या.
आंबा घे ना, लावून देतो एक आंबा.
आहे ते का द्या.
नाही नको.
एक केळ लावून देतीस तर मग ठीक.
हो ना, केळी लावून द्या ना.
केळा थोडी
हे, केळी तर नाही देता हो.
केळा दुसऱ्याची आहे का? केळा आपली ना.
हा तर मित्रांनो आता झालं इकडचं म्हणजे भाजीपाला वगैरे सगळं बघून झालाय. आपण आता इथं बोंबील सुकट वगैरे विकतात ना तिकडे बघूया. सगळा इकडे बघताय ना सगळा भाजीपालाच दिसतोय नुसता, सगळा नुसता भाजीपाला आहे.
आणि इकडं बोंबल सुकट आहे, आपला फेवरेट विषय. हे बघा सगळे सुकवलेले मासे आहेत.
खालते मासा.
हा, खारट्या मासा. हे शिंगाळा आहे वाटतं, शिंगाळा ना. आणि तो कोणता आहे?
वो बड़ी मच्छी आती ना, वो उसको सुरमई मच्छी बोलते हैं.
सुरमई एवढी मोठी नाही राहत.
ते ते पिसच ते ती कोणती मासा तू.
हा, सकला सकला सांगतो त्याला, सकला. आणि नंतर इकडे बोंबलं वगैरे आहेत मित्रांनो. आणि क्वालिटी तुम्ही बघताय, आमच्याकडे अशीच क्वालिटी भाऊ भेटते, आपल्या कोकणासारखी इकडे क्वालिटी नाही राहत. आणि इकडे आहे सगळे बोंबील.
सगळं वाटावरच.
हा, सगळं वाट्यावरच मिळतं. हा, आमच्याकडे हे सगळं जे तुम्ही बघताय ना सगळं वाट्यावर मिळतं. आणि इकडे सगळे खारवलेले मासे आहेत, हे तुम्ही बघू शकताय. इकडे पण तेच आहे सुकट वगैरे सगळं. आणि मित्रांनो इकडे जर आहे गोड्या पाण्याचे मासे आहेत, ते तुम्हाला दाखवतोय,
बोला.
हे तुम्ही बघू शकता.
अडीचशे रुपये किलो, तो अडीचशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो, चारशे रुपये किलो.
तो कोणता मासा आहे हो पाठीमागचा? तो
हा गोळ्या
घोळ गोळ आहे का?
गोळ्या भिंगावाला, मोठे भिंगावाला.
हा हा
तर तो थोडा रफ म्हणजे हा त्याची तुटून राहिला थोडासा.
हा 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 मला वाटलं घोळ आहे का काय.
गोळ्या गोळ्या म्हणजे दौरा खायला तो.
गोळ्या गोळ्या. हा,
दौरा खायला तो नाही.
मासे आहेत.
हे हे दुसरा दुसरा आहे हा.
हा, तेच ना, गोडे पाण्यातला ना की खाऱ्या पाण्यातला?
खारट पाणी, खारट पाणी. दिसायला रफ सारखाच दिसतो, खारट पाण्याचा.
हा. आणि हे आहे ते कोणते आहेत?
ही वाम
वाम आहे का? हम्म,
ही चारशे रुपये किलो.
चारशे.
ही ढोकळी ही अडीचशे रुपये किलो.
हा. आणि मित्रांनो इकडे आपल्याला बांगड्या दिसलेत.
पन्नासलाच वाट.
पन्नासला वाटा.
किती देऊ?
हा बांगड्याचा नाही नको, बघतोय ताव. आणि सोला कसा?
सोला बाराशे रुपये किलो, तीनशेला पावशेर, सहाशेच्या अर्धा.
हा
अजून काय द्या?
मित्रांनो इकडनं हे बघताय, इकडनं हे गोड्या पाण्याची मच्छी आहे सगळी.
आणि तुम्हाला आता कोथिंबीरची जुडी दाखवतो. कितीला आहे जोडी?
ही तीसला तीसला जोडी आहे.
तीसला ना? तीसला जोडी.
पहा शहरातले लोक
बघा इकडे तीसला जोडी आहे. तर तुम्ही कम्पेअर करा जरा आणि काय ते कमेंट्स करून सांगा. मित्रांनो इकडनं परत आता भाजीपाल्याच्या दुकानं सुरू झालेत. हे बघा मिरच्या वगैरे आहे सगळ्या, आलं वगैरे आहे, कांदे आहेत. कांद्याचा रेट विचारू बाबांना. कसा हो कांदा किलो? वीस रुपये किलो. आणि हा वाटा? वाटा पन्नास रुपये का? आणि मित्रांनो इकडे सगळे जे आहेत ना दुकान ते कटलरीचे दुकान आहेत. ते पण बघूया आपण. आता बाजार म्हटल्यावर तर सगळंच बघायला लागेल ना. इकडे थोडीशी मोकळी जागा आहे, मध्ये तिकडे भांडेवाले वगैरे आहेत आणि नंतर इकडे कटलरीचे दुकान आहेत. नंतर मित्रांनो आता आपण आता बाहेर निघालोय तिथून आणि इकडे आता बघूया अजून. हा इकडे हे दोन्ही जे रोड जात आहे ना सगळे दोन्ही गुजरातला जात आहेत. हे तुम्ही बघू शकता, एक धरमपूर आणि एक वासदाला जातो.
एक धरमपूर एक वासदा.
आणि बघू इकडे तुम्हाला खाऊची वगैरे सगळे दुकानं बघायला मिळतील. आणि आता पावसाळा सुरू होणार आहे. पावसाळा म्हणजे इकडे तर पाऊस झालाय सुरू आणि पावसाळा सुरू व्हायच्या आधी ह्या सगळ्या वस्तू म्हणजे दोरे वगैरे किंवा जनावरांचे काही कासरे वगैरे ते घ्यायला इथं गर्दी आहे. तर मित्रांनो हा जो पट्टा आहे ना पूर्ण म्हणजे हा वासदा रोड आता आपण आलोय. आणि इकडे ना सगळे जेवढे दुकान आहेत ना तेवढे सगळे जवळपास तरी कपड्यांचे आहेत. म्हणजे हे बघा कपडे वगैरे असे तुम्हाला बघायला मिळतील. आणि इकडनं हे बघा प्लास्टिक वगैरे घेत आहेत सगळे, कारण आता तुम्हाला बोललोयच की म्हणजे पावसाचा सीझन आहे म्हणून इकडे कपडे, इकडे डाळी वगैरे आहेत. हे बघा डाळी बिळी भरपूर आहेत इकडे. आणि इकडे आहे फेमस अंडा राईस वाटतं, एकदम झणझणीत वास सुटला. इकडे सगळे कपड्यांचेच दुकान आहे जवळपास. कसं आहे पेपर समोसा वाटतं, तो खायला जातोय आता आम्ही, तुम्हाला तो दाखवतोय. इकडे आहे वाटतं कुठेतरी, तर बघूया. इकडे मित्रांनो हे बघा कपडे एकदम जबरी हो, स्वस्तात मस्त हा, जाम भारी. आणि आपला समोसा आहे ना तो इथे भेटतो वाटतं, तर जाऊ आता समोसा खायला.
बस इकडे गरम गरम काढून
गुजरातवाले आहेत. फाफडा बिपडा आहे ना इकडे, इकडे फाफडा बिपडा आहे, सगळं आहे.
हम्म
इकडे खमण संपला वाटतं.
शेफ पेपर समोसा.
मोडू बी लेला चलो.
तर मित्रांनो आपलं हे बघा पेपर समोसे आलेत आणि मस्त लागतात खरंच. चटणी वाजता देत नाही पण मग आहे मस्त आहेत. आहे वाईट गरम लागत आहे. तर मित्रांनो लई गरम आहेत. हम्म. एकदम कडक. कसा आहे कसा आहे मस्त ना.
हम्म? एक नंबर.
तर मित्रांनो इकडे ना ताळगोळे आहेत, ताळगोळे आमच्या इकडे गेदल्या बोलतात. तर ते आता आम्ही इथे घ्यायला आलोय. तर बघू कसे देतात ते.
कसे दिले? पन्नासला पाच. पाच म्हणजे काय फोडून का अशी?
नाही त्या फोडून तशी. तर मग जोडीदार आता गेदले घेतली आणि आता आम्ही ना आता जातोय.
घरी अंडा राईस घ्या.
अंडा राईस घ्यायची आहे तर ती घ्या आणि ती घेऊन आणि मग जाऊ मग.
कसा आहे, अंडा राईस नाही घेऊन गेलो तर बायको झगडेल.
तर चला मग. हा मग येता बायको पक्का शिव्या दिल म्हणा. तर मग जातोय मग आता.
अंडा राईस घेऊन जायला लागेल.
आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.